तर मंडळी, आजची आपली रेसिपी आहे मुलांचा टिफिन बॉक्स. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये रोज रोज नवीन पदार्थ काय द्यावा हा प्रश्न सर्व गृहिणींना किंवा ताईंना पडतो. अशीच एक रेसिपी म्हणजेच झटपट होणारा मिनी आलू पराठा जर अशा प्रकारे जर तुम्ही बनवून दिला तर तुमचं वेळही वाचेल आणि मुलंही डब्बा रिकामाच घरी घेऊन येतील. तर बनवायचा कसा, रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकूया एक चमचा तेल. रोजच्या वापरातील तेल टाकून हातानं एकजीव करून घेऊया. त्यानंतर बघा पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि पीठ जेव्हा घेताल ना तर तुम्ही सुजीच्या गाळणीने गाळून घ्या. अगदी बारीक असं हे मऊसूत जर कणिक मळलं ना तर पराठा पण इतका छान आणि मऊसूत होतो. त्यानंतर इथं पाणी टाकून आपण रोजच्याच कणिकसारखं इथं कणिक मळून घेतलेलं आहे. आता काय करूया, कणिक छान मळून झालेलं आहे, यावरती झाकण ठेवूया आणि एक दहा मिनटं छान असे कणिक भिजण्यासाठी साईडला ठेवूया. मध्यम आकाराचे पाच ते सहा उकडलेले बटाटे साल काढून घेतलेले आहे. मॅशरच्या साहाय्याने आपण अशा प्रकारे कुस्करून घेऊया, अगदी मऊसूत करून घेऊया. मॅशर नसेल तर किसणीच्या साहाय्याने अगदी बारीक असे किसून घेऊ शकता. म्हणजेच आलू पराठा बनवण्यासाठी अशा प्रकारे जर कुस्करून घेतले तर सारणही बाहेर येत नाही, आलू पराठा फुटत देखील नाही. त्यानंतर इथं सर्व बटाटे मी इथं कुस्करून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये सर्व कुस्करलेले बटाटे घेतलेले आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर, त्यानंतर याच्यामध्ये घेऊया एक चमचा लाल तिखट पावडर. जर तुम्हाला मुलांना मिरची पावडर आवडत नसेल तर हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून देखील घेऊ शकता. अर्धा चमचा इथं धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा इथं कस्तुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर घेऊया आणि थोडासा चाट मसाला घेऊया. आता हे सर्व मसाले पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. इथं मी दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहेत. आता ही आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने हे सर्व एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. बघा मंडळी, आपलं आलू पराठा बनवण्यासाठी जे सारण पाहिजे ते सारण आपलं इथं तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच आलू पराठा बनवण्यासाठी तयार करून घेऊया. दहा मिनिटापूर्वी जे आपण कणिक मळलं होतं ते आता एका पोळपाटावरती घेऊया. पुन्हा थोडंसं तेलाचा हात लावून पोळपाटाला अगदी मऊसूत असं हे कणिक मळून घेऊया. तर बघा इथं थोडासा छोटासा आकार घेतलेला आहे, रोजच्या चपाती एवढा गोळा घेतलेला आहे. इथं कोरडं पीठ लावून पूर्ण अशी एक पातळ चपाती आपण लाटून घेऊया. पोळपाट भरून पातळ एक चपाती पूर्ण लाटून झालेली आहे. अशाच पद्धतीने अजून एक पूर्ण पोळपाट भरून चपाती लाटून घेऊया.
त्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ते आता ह्या चपातीला चमच्याच्या साहाय्याने आपण लावून घेऊया. अगदी खूप जाड नाही, फक्त पातळ असा थर लावून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. हवं असेल तर हाताचा उपयोग केला तरीही चालेल. अगदी पातळ असा बघू शकता बटाटे अगदी मऊसूत उकडले गेले होते, छान असे कुस्करून घेतले मऊसूत, त्यामुळे अगदी पराठ्याचे जे सारण आहे ना अगदी छान असं तयार झालेलं आहे. संपूर्ण चपातीला इथं सारण लावून घेतलेलं आहे. त्यावरती कोरडं पीठ टाकलं आणि अजून आपण जी एक चपाती बनवलेली होती ती देखील चपाती या चपातीवरती या सारणावरती आपण टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता मध्यम आकाराची एक काठाच्या बाजूची मी प्लेट घेतलेली आहे, ती या प्रकारे म्हणजेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आपण टाकून घ्यायचे आहे आणि कडेची जे आपलं पीठ आहे किंवा कणिक आहे ते काढून घेऊया. बघा एवढ्या एका चपातीमध्ये असे चार प्रकारचे मिनी आलू पराठा आपला तयार झालेला आहे. आता काय करूया की थोडंसं कोरडं पीठ लावून साईडची बाजू बंद करून घेऊया, म्हणजे सारण बाहेर येणार नाही जेव्हा आपण आलू पराठा शेकून घेणार आहोत. तर बघू शकता हाताच्या साहाय्याने चारही पराठे असे बाजू बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. मध्यम आचेवरती तवा तापवून घेतलेला आहे, त्यावरती आपण हे आलू पराठे भाजून घेऊया, शेकून घेऊया. तर मंडळी इथं आलू पराठा शेकण्यासाठी तुम्ही बटर किंवा गावरान तूप, साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. बघा अगदी छोटे छोटे असे आलू पराठे, मिनी आलू पराठा आपला तयार आहे. मुलांना अगदी छोट्या छोट्या अशा वस्तू खायला खूपच आवडतात आणि त्यातच म्हणाल तर पुरीपेक्षा थोडासा मोठा आकार इथं आलू पराठ्याचा आहे. बघा इथं मी तुपाचा वापर केलेला आहे आलू पराठा शेकण्यासाठी आणि सर्व एकसारख्या रंगावरती आलू पराठे मी शेकून घेतलेला आहे. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा बसेल अशा आकाराचे मी इथं आलू पराठे तयार केलेले आहे. तुम्ही आलू पराठे बघू शकता छान असे मस्त भाजताना देखील याचं सारण कुठेही बाहेर आलेलं नाही आहे. अगदी काठोकाठ छान असे आपला हा आलू पराठा छान असा शेकला गेलेला आहे. आणि तुम्ही मुलांना याच्यासोबत टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस देखील खाण्यासाठी देऊ शकता. मंडळी माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओज किंवा रेसिपीज जर आवडत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.